सर्वांना राम कृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी आपल्या दास पखवाजाचा या चॅनलवरती एक नवीन असा खूप छान व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि आपला जो मागचा व्हिडिओ होता, जो हरिपाठामध्ये व्हेरिएशन म्हणून जो बोल होता, जो नाशिक ढोलसारखा वाजणारा बोल होता, त्या बोलाला खूप छान खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे त्या व्हिडिओसाठी. तर त्याचप्रकारे असाच प्रतिसाद देत राहा, आपण अशा प्रकारे अजून नवनवीन व्हिडिओ बनवू. त्याचप्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे आपला, तो मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण नेक्स्ट टाईम रामकृष्ण हरीवर व्हिडिओ बनवू. आणि रामकृष्ण हरीचं कसं आहे, आता ज्या प्रकारे रामकृष्ण हरी दोन प्रकारे म्हटली जाते, एक म्हणजे सरळ सरळ जी असते ती कीर्तनामध्ये भजनामध्ये, शक्यतो कीर्तनामध्ये महाराज सरळ सरळ म्हणतात, आणि दुसरी जी असते ती विलंबित असते. विलंबित रामकृष्ण हरीचं काय होतं आहे, ते एकदम अशी एक पटमध्ये किंवा ओढून म्हटल्या जाते. त्यावेळी खूप जे नवीन वादक आहे, खूप असे वादक आहे की त्यांना प्रश्न पडतो, नवीन जे वादक आहे त्यांना की कोणता बोल वाजवायचा आहे, त्यावेळी ते सरळ फास्ट रामकृष्ण हरीचे जे बोल टाकतात ते त्या ठिकाणी मॅच होतात, पण मग ते सूट नाही होते, जे परफेक्ट सूट व्हायला पाहिजे ते मॅच नाही होते त्यासाठी. तर त्याकरता विलंबित बोल असतात जे की दुप्पटमध्ये वाजवले जातात, मग ते त्या ठिकाणी टाळीमध्ये मॅच होतात. आणि जे सरळ सरळ रामकृष्ण हरी असते त्या ठिकाणी जे आपण फास्ट फास्ट प्रकारे म्हणतो, फास्ट असते, त्यासाठी अशी ओढून नाही म्हटल्या, सरळ सरळ म्हटल्या जाते. तर दोन प्रकारची असते, मी एक प्रकार आता म्हणून दाखवतोय आणि वाजून पण दाखवतोय, तर लक्ष द्या. सरळ सरळ रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय ram krushna Hari, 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 हरी जय जय ram krushn Hari, जय जय ram krushna Hari, जय जय ram krushna Hari, जय जय ram krushn, जय जय ram krushna Hari हरी. हा झाला सरळ सरळ रामकृष्ण हरीचा प्रकार. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त सरळ रामकृष्ण हरीचे बोल घेऊ, एक एकच बोल घेऊ, म्हणजे कसं तुम्हाला पण फक्त व्हिडिओ अशासाठी बनवला आहे की वाजवायची कशी, bol kase vajvayche, कुठून पकडायची काय. तर बोल पण एक एकच घेणार आहे आपण. सुरुवात अशी आहे, तर ज्यावेळी महाराज ram krushna Hari म्हणणार आहे, काही वेळी काय होतं, ज्यावेळी राम जर अगोदर घेतला तर हरीपासून चालू करायचा, आणि हरी जर अगोदर घेतलं, जसं महाराज म्हटले हरी जय जय ram krushna Hari, हरी घेतलं हरीवर चालू करायचं. हरी जय जय ram krushna Hari या प्रकारे हरीवर मात्रा चालू करायचं. तर पहिला बोल आहे रामकृष्ण हरीचा. धा गिन धा गिन धा किन तग गिन. सोपा आहे. धा गिन धा गिन धा किन तग गिन. सोपा बोल आहे, थापीवरच काय अवघड नाहीये. धा गी न धा, सोपा आहे. धा गिण धा गिन, दोन वेळा धा गिन, एकदा धा किन आहे आणि तिसऱ्यांदा तग गिन आहे. धा गिन सोपं आहे. धा गी धा गी न, तीन बोटाने दाबून न, परत धा गी न, दोन वेळा धा गिन धा गिन, तिसऱ्यांदा धा की न, धा की न, धा गिन धा गिन धा की न, तग गिन, त त ग घी न, त ग घी न, त ग घी. सोपा आहे. धा गिण धा गिण धा की न तग गिन. हा बोल कुठपर्यंत वाजवायचा? जास्तीत जास्त 6 ते 7 वेळा वाजवायचा जर फास्ट असेल तर, किंवा 5 वेळा वाजवायचा. आणि त्यानंतर मग दुसरा बोल घ्यायचा आहे धेत्ता धेत्ता नत्ता धेत्ता. बोल असा आहे धेत्ता धेत्ता नत्ता धेत्ता, 4 मात्र्याचा आहे धेत. तर बोल कसा आहे या प्रकारे बोल आहे धेत्ता धेत्ता नत्ता धेत्ता, 4 मात्र्याचा बोल आहे. तर धेत कसं आहे, इकडे ग आणि न सोबत वाजवायचं आहे. धेत धेत ता थापीवर, धेत धेत्ता, दोन वेळा धेत्ता धेत्ता, नत्ता नत्ता धेत्ता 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 नत्ता धेत्ता.
या प्रकारे. आणि चार वेळा धत्ता धत्ता नत्ता धत्ता वाजवायचंय आणि पाचव्यांदा धत्ता धत्ता कत्ता कत्ता. सोपं आहे. धत्ता धत्ता कत्ता कत्ता, दोनदा धत्ता धत्ता वाजवायचा. कत्ता क धुमाकडे खाली क ता हा धत्ता धत्ता कत्ता, हा सोपं. त्यानंतर धागी नत्ता अघी घेता, धागी नत्ता अघी घेता, धागी नत्ता धा धा गी ता ता. सगळ्यांचं झालेलंच असेल हा बोल. धागी नत्ता अ घी गीता, या ठिकाणी अ म्हणायचं आहे फक्त, वाजवायचं नाही. अ घी घित्ता घित्ता, धागी नत्ता अ घी घित्ता. हा, त्यानंतर सरळ सरळ घी गीता घी गीता, घी घी घित्ता अ घी घित्ता, घी घी घित्ता. मोठा ता आहे दोन दुसरा ता अ घी घित्ता. अ म्हणायचं आहे, परत सांगितलं, पहिल्यांदा सांगितलंय. अ हा मात्रेवर घेऊन म्हणायचं आहे फक्त. अ घी घित, दुसरा ता थापेवर फक्त एक साईड ना. घी ता अ घी घित्ता घी अ घी घित्ता, या प्रकारे. तर परत एकदा रामकृष्ण हरी साखळी वाजून दाखवतोय. आपण मग अशी सरपटीचा बोल घेतला होता घी घेताच्या अगोदर, तर या ठिकाणी आपण देत्ता देत्ता कत्ता कत्ता घेणार आहे. या प्रकारे साखळी वाजवायची आहे. विलंबितची आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ बोल, ते तर सोपंच आहे. पण या प्रकारे रामकृष्ण हरीची साखळी वाजवू शकता. काही प्रॉब्लेम आला तर व्हिडिओमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.